आजचा दिवस हा सगळ्या जगामध्ये महिलांचा सन्मान करण्याच्या संबंधीचा दिवस आहे. या दिवशी एक काम माझ्याकडनं सुद्धा झालं. मी महाराष्ट्राचा प्रमुख होतो त्यावेळी देशामध्ये पहिल्यांदा महिला धोरण हे आम्ही नेहरू सेंटर नावाच्या संस्थेमध्ये जाहीर केलं आणि ते जाहीर करत असताना देशाचे उपराष्ट्रपती हे त्या ठिकाणी आले. त्या धोरणामध्ये काही गोष्टी होत्या. एक तर महत्त्वाची गोष्ट अशी होती की अधिकार हातामध्ये देण्याच्या संबंधीची कल्पना त्या महिला धोरणात असते.